महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, परांडा शहराचं ग्रामदैवत हजरत खाजा बदरुद्दीन चिश्ती साहेब, परांडा शहराचं ग्रामदैवत गारभवानी माता व ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ह्या आजच्या कॉर्नर सभेचं नियोजन केलेलं आहे असे आमचे मार्गदर्शक माननीय आमदार सुजित सिंहजी ठाकूर साहेब, माननीय नगराध्यक्ष सुभाष सिंहजी सद्दीवाल साहेब व ज्यांच्या प्रचारार्थ इथं आपण सर्वजण उपस्थित झालात तसे जनशक्ती नगर विकास आघाडीचे उमेदवार विश्वजित ज्ञानेश्वर पाटील व इथं उपस्थित असलेले सर्व उमेदवार, या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या थंडीचं उपस्थित आहात त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार मानतो. आणि या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात असताना या परांडा शहराच्या बदलासाठी, या परांडा शहराला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी, या परांडा शहराला दहशत मुक्त करण्यासाठी आपल्याला येत्या दोन तारखेला मतदान करायचे मित्रांनो, लक्षात घ्या. कारण की स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्यांची आम्हाला शिकवण आहे की कधी जातीपातीचं राजकारण आम्ही केलेलं नाही आणि आम्ही कधी कधी करणारही नाही. आणि आज ही जी आघाडी झालेली आहे ही स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटलांची इच्छा होती, ही माननीय ज्ञानेश्वर तात्या पाटलांची इच्छा होती. आणि ते असतानाच ठाकूर साहेब सद्दीवाल साहेबांनी त्यांची बैठक सुद्धा झालेली होती की बाबा या परांडा शहरामध्ये जी दोन हजार सोळाला घटना घडली त्याच्यामुळं तब्बल नऊ वर्ष आपल्याला वनवास भोगावा लागलेला आहे. आणि तो वनवास जर आपल्याला दूर करायचा आहे तर येत्या दोन तारखेला आपल्याला छत्रीसमोरील बटन दाबून आपल्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं काम करायचं मित्रांनो, लक्षात घ्या.
कारण की आज तात्या हयात नसताना ही निवडणूक लढायची कशी हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. परंतु या ठिकाणी साहेब असे भरपूर उमेदवार आहेत ज्यांना आपण संधी देऊ शकलो नाही. त्यामधला एक उमेदवार म्हणलं तर आझरभाई शेख, शब्बीर मामू असतील, मैनू चाचा असतील, नाना असतील, साहेब या लोकांचा खूप मोठा त्याग आहे. आज या ठिकाणी निश्चित रूपाने मला सांगावं वाटतंय की भारत नाना मेहर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा स्वतःचा सक्का पुतण्या सहा नंबर वार्डातून लढतोय, परंतु कुठंतरी या होणाऱ्या गुंडगिरीला विरोध करण्यासाठी ते आपल्या बरोबर ठामपणे उभा आहेत. आज मला कौतुक करावं वाटतंय की पोटच्या लेकराच्या विरोधात शब्बीर मामू सारखा माणूस आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभा आहे. आज चार नंबर प्रभागातून त्यांची स्वतःची मुलगी उभा आहे, तीन नंबर मधून याच प्रभागातून तुमची मुलगी उभा आहे, परंतु तुम्ही ठामपणे आमच्या बरोबर उभा आहेत. मामू तुमचा आम्हाला अभिमान. या ठिकाणी निश्चित रूपाने मला तुमच्या समोर कौतुक करावं वाटतं की नसल त्यांनी सोबत ठेवलेली माणसं सोबत राहिली, मोठी केलेली माणसं नसेल सोबत राहिली, तरी इस्माईल मामू सारखा मामा मला तात्याने दिलेला आहे. त्या गोष्टीचा सुद्धा मला, कारण की मामाचं काम हे निश्चित रूपानं भाच्याच्या पाठीमागं ठामपणे उभं राहणं असतं. आणि त्याच पद्धतीचा माझा दुसरा मामा मुत्तलिब भाई कुरेशी सुद्धा आहे. मैनूच्याच्या ज्या वेळेस पाठीमागची परांडा बंदची घटना झाली होती त्यावेळेस त्यांच्याजवळ एक व्यक्ती आला. अरे चाचा बोले, क्यों अपने अपने में झगड़े करने, क्यों अपने अपने में झगड़े करने बोले, दूसरे के वास्ते कोई को झगड़ा कर रहे. ठामपणाने हे माणूस त्याला बोलला, अरे ती माझ्या रक्ताचा आहे, तो ज्ञानेश्वर तात्याचा पोरगा नसून माझा सक्का भाऊ आहे, आमचं रक्त एकच आहे. हे ठामपणे या मुत्तलिब बाईनं मला ठणकावून सांगितलं. म्हणजे एवढा त्याग या वेळेस या परांडा शहरातील माणसांनी माझ्यासाठी केलेला आहे. ही मरेपर्यंत तुमचे उपकार कधीही Ranjit Patil विसरणार नाही तुमचे.
कारण की लक्षात घ्या, आज आपल्या परंडा शहरामध्ये साडेसात वर्ष ज्यांनी नगराध्यक्ष पदाचं काम केलं असे शिवाजी मेहर देखील आपल्या सोबत आहेत. जनार्दन तात्या असतील, सुभाषदादा शिंदे असतील, नसीरभाई आशाबाई असतील, सर्व ज्येष्ठ मंडळी, नाईकवाडे साहेब असतील, शिंदे साहेब असतील, सगळेजण इथं आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी तुमचा भक्कम असा पाठिंबा आम्हाला गरजेचा आहे आणि तो तुम्ही देत आहात, त्याबद्दल निश्चित रूपानं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण की या परिस्थितीमध्ये सांगितलं गेलं दीडशे कोटीचा विकास, आज आमदार साहेबांनी बोलून दाखवलं की दीडशे कोटीचा विकास आहे म्हणले. ती बेदमुत्ता साहेब इथं बसले, त्यांचं कमीत कमी मामू चार किलो तरी वजन कमी झालं असेल नगरपालिकेत चक्रा मारून, त्यांच्या गटारीवर सलाब टाकायचा म्हणून. अजून एकदा सगळ्यासमोर शब्द देतो, तीन तारखेला निवडून येऊ द्या, चार तारखेला सलाब पडणार भाऊ. हा साहेब, प्रचंड त्रास दिला त्या माणसाला. आणि ज्या दिवशी आम्ही तिथून गेलो त्या दिवशी ओके ओके
शूटिंग सोडू नको रणजित, शूटिंग सोडू नको, चालू.
काय खांबाचं घेऊन बसला हो. हो, खांब हे तर उभा तरी झालेत, त्या मुजावर गल्लीत जाऊन बघा नुसतं गट्टूय, त्याच्यावर खांब बी नाही, त्याच्यावरचे बोल्ट बी चोरी गेलेत. त्या मुर्तुजबाईच्या घरासमोर साहेब नुसता सिमेंटचा गट्टू, ती बी रस्त्याच्या मधोमध, माणसाला जायला यायला सुद्धा गाडीनं जागा नाही. फोर व्हीलर जर तिथे घेऊन जायचं म्हणलं तर घेऊन सुद्धा जाऊ शकत नाही.
चोवीसशे घराघरी एक वाटून येतोय, अजून उभा कुठं कुठे
हा काय सांगायची ना ना तुम्हाला कथा,
चोवीसशे खांब आहेत.
पारायण होईल, पारायण, कथा सुद्धा नाही, पारायण होईल. या नगरपालिकेचा जर भ्रष्टाचार काढला का पारायण होईल एक पूर्ण. विकासाच्या गोष्टी करता.
शहरात घर चौदाशे खांब.
<laughs> काशिमभाई तुमच्या घरासमोर आहे का एखादा खांब? उभा केलं नाही का रस्ते केले नाही? काहीच नाही, खांबच आलं नाही.
गावात कुठं म्हातारे आहे का?
हे तिरका नाही का मोश्या?
ओ दादा, दादा, गावात कुठं म्हातारे आहे का महिलासाठी, पुरुषासाठी?
निश्चित रूपानं तुम्हाला सांगू इच्छितो, त्याच गोष्टीसाठी आपल्या शहरात परंडामध्ये माता भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात येतात, त्यांच्यासाठी कुठेही सुलभ शौचालयाची सोय नाही. ती देखील निश्चित रूपानं जनशक्ती विकास आघाडीच्या मार्फत आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील या माता भगिनींना मी आश्वस्त करू इच्छितो. आणि काल भाषणामध्ये मामू आम्हाला सांगितलं, आम्हाला हिनवलं गेलं की आज माझा मित्र असता तर म्हणले या चक्रव्यूहात अडकला नसता. अण्णा, आम्ही तुम्हाला चुलत्या समान मानतो, तुम्ही आमच्या विरोधात बोलले तरी बी आम्ही तुम्हाला चुलत्या समान मानतो. आज ज्या पद्धतीनं तुमचे वाक्य आमच्याबद्दल निघतात त्याबद्दल आम्हाला दुःख होतंय. आज देवाने आम्हाला आई ठेवली नाही, आमचा बाप ठेवला नाही, परंतु निश्चित रूपानं त्या देवाला सुद्धा आमची काळजी होती, त्याच्यामुळे ही जनताच आमची मायबाप मामा आज बनलेली आहे. आमचं पालक तत्व घेण्यासाठी ठाकूर साहेब सुद्धा पुढे सरसावलेले आहेत, ह्या गोष्टीची सुद्धा आम्हाला जाण आहे. आणि तुम्ही आम्हाला म्हणता की चक्रव्यूहात अडकलं. अण्णा तुमच्यासाठी केलं भरपूर तात्यांनी, पण ह्या परिस्थितीमध्ये सगळ्यात जास्त तर आम्हाला तुमची गरज होती, तुमचं मार्गदर्शन हवं होतं, परंतु तुमच्याकडून, तुमच्या बंधूकडून खूप मोठ्या प्रमाणाचा प्रचंड असा विरोधाचा सामना आम्हाला करावा लागतो. हरकत नाही, पुढं जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, आणि खेड्यातली माणसं खतरनाक आहेत. खेड्यातली माणसं लय खतरनाक आहेत. मुत्तलिब भाई, आगे आगे देखो होता है क्या, एवढं सोपं नसतंय. आज अण्णाला प्रचंड मोठ्या प्रमाणात सांगितलं जात असेल की अण्णा तुमच्या पोटच्या लेकर आहेत, तुमच्या अंगा खांद्यावर खेळलेली आहेत, ना करावं असं करू. पण अण्णाची काय मजबुरी आहे आपल्याला माहित नाही. अण्णा आम्ही तुम्हाला बोलण्या इतक्यात मी मोठा नाही, परंतु तुमच्या असेल आणि तुमच्या बरोबर तुमची काही सहकारी मित्रमंडळी असेल जी तात्यांच्या सोबत होती, आम्ही त्यांच्या अंगा खांद्यावर खेळलेलोय, त्या माणसाकडून आम्हाला अशी अपेक्षा नाही. या गोष्टीचं आम्हाला दुःख होतंय. या परिस्थितीमध्ये तुम्ही आमच्या सोबत पाहिजे होतात, परंतु अण्णा मी निश्चित रूपानं तुम्हाला एक विश्वास देतो, हा ज्ञानेश्वर तात्यांचा पोरगा हे चक्रव्यूह भेदून तीन तारखेला विजयाचा गुलाल उचलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि त्यावेळेस तुमच्या मनात निश्चित रूपाने एक वाक्य निघल की तात्या तर बरं होतं, तात्याचं पोरग तात्याच्या पुढचं निघाले हे म्हणल्याशिवाय. आणि या परांडा शहरातील जनतेला प्रचंड त्रासाचा सामना करावा लागतोय. आज कुणापाशी जरी गेलं तरी ती भीतय, समोर येत नाही. अरे अल्लाह कसम तेरे को देते यार, खाली दुकान पत माझा आयुष्यपत तुला देतो म्हणतोय, नगर येऊ इथं. आला का म्हणलं देतो कशाला? अरे नाही यार तेरे पीछे आदमी छोड़े वाले देखेंगे. अरे म्हणलं बघू दे की. ती गुल्ल्या चाचा, गुल्ल्या चाचा आमचं चाचाच म्हणणार, विरोधात असू द्या पण चाचाच म्हणणार. त्या चाचाच्या दुकानावर बसलो होतो साहेब, तर चाचाला सांगितलं की तुम्ही मतदान करत असताना तुम्ही कुणाला करताय हे तुमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला किंवा तानाजी सावंत साहेबाला कळणार नाही, परंतु तुम्ही मतदान करत असताना निश्चित रूपानं तात्या तुमच्याकडे वरनं बघायला लागले, त्या गोष्टीची जाण ठेवा. आणि तुम्ही मतदान करत असताना तुमचं मतदान वर बघून तरी एकदा करा, कारण की वर जाऊन तुम्हाला तात्याला तोंड दाखवायचंय. ती मला म्हणलं यार क्या डरा रहा यार आदमी, क्या है तू? अरे बोले मी मतदान करते टाइम मी ऊपर देख के करू. म्हणलं भ्यावं लागल. आज जसं तुम्ही त्यांना भ्याताय तसं तुम्हाला तात्यांना सुद्धा भ्यावं लागल. आज तात्या हयात नाहीत, परंतु अजूनही तात्याचा दरारा तुमच्या मनात कायम आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ए नॉटी, ए नॉटी, ओके ओके. तर या ठिकाणी आज ह्या प्रत्येक गोष्टीचा सामना आपल्याला करायचा आहे. लक्षात घ्या, वेळेचा अभाव आहे, बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, परंतु निश्चित रूपानं तुम्हाला एक विनंती करणार आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही इतके दिवस आमच्या खांदाला खांदा लावून आमच्या परिवारामागे या जनशक्ती नगर विकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहिलात, ही लढाई ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच्या आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ह्या त्या दोन दिवसातल्या धनशक्तीला तुम्ही कुठेही बळी पडू नका, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि येत्या दोन तारखेला आपण तीन मतदान करायचं आहे. आपण उमेदवार कोण आहे हे बघू नका, त्याच्या समोरचं फक्त छत्रीचं चिन्ह बघा. एक मशीन असेल त्याच्यावरती तीन वेळेस आपल्याला छत्रीचं बटन दाबायचंय आणि आपल्या सर्व उमेदवारांना आपण विजयी कराल आणि खऱ्या अर्थानं आदरणीय तात्यांना आपण श्रद्धांजली अर्पण कराल, एवढी मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि वेळेच्या अभावी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.